पक्षाची विरोधी पक्षाची भूमिका पार पाडत असे चित्र निर्माण झाले काल देखील त्यांनी कर्जमाफीच्या विषयावरून सरकारला गंजा केला याच्या आधी देखील त्यांनी सरकारच्या विरोधात वक्तव्य केले किंवा खडे बोल सुनावण्याचा प्रयत्न केलाय कसं बघताय एकूणच सुनील मुनगंटी आमदार यांच्या त्याने भारतामध्ये सांगितलं मी लोकांच्या भावना मांडत असताना मी नाराज आहे असं तुम्ही कृपया हे करू नका आणि त्याला वाटतं हिंदी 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 सुद्धा म्हटलेला आहे आणि त्याबद्दल त्याच्याबद्दल ते एक अतिशय अनुभवी अतिशय सिनियर नेते आहेत ते नाराज नाहीत आपल्या भावना ते मांडतात अहो मुख्यमंत्री भाषण तरी ऐका ते काय म्हणाले मी आणि मुश्रीफ साहेब विमानतळावर पोचलो त्यावेळेला हजारो शेतकरी तिथं आम्हाला निवेदन घेऊन आलेले होते असं त्याचं भाषण आहे माझा शेतकऱ्यांच्या बरोबर मी आहे

आपल्या जे आता सध्याचे मुख्यमंत्री देवत म्हणजे पाच सहा खाती होती एकनाथ साहेबांकडे पाच सहा खाती होती आता दादा इकडे आहे आता हे रिकाम झालेलं दिला कुणाला देणार पुन्हा आता समजा ते जर निर्दोष झाले म्हणजे काय नाही झालं पुन्हा त्याला खातं द्यावं लागेल त्याला मंत्रिमंडळ घ्यावं लागेल ते जगन्नाथ लागे। पुरीला गेलेले होते देवस्थानच्या दर्शन

निवडणुकीपूर्वी काय घेतलेलं आहे काय नाही याची माहिती संजय राऊत असेल तर त्यांनी पुरावण्यासाठी जाहीर करा परंतु समृद्धी महामार्गामुळे राज्याचा किती मोठा विकास झालेला आहे त्याची अनेक वेळेला माहिती मंत्रालया म्हणजे आम्हाला विधानसभेमध्ये यापूर्वी दिली गेली आता शक्तीपीठ मार्गाला लोकसभेमध्ये ज्या ज्या ठिकाणी त्यांनी उमेदवार होती तिथं मत कमी पडलेली होती विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी मला दोन तीन ठिकाणी आढळण्यात आले होतं म्हणून मी प्रयत्न करून आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्यात नेते मंडळीने आपण कोल्हापूरची भूमी संपादनाची प्रक्रिया रद्द केली होती त्यानंतर अचानकपणाने काही शेतकरी समर्थनासाठी पुढे येत आहेत आता लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे आपली जमीन द्यायचा का नाही द्यायचा म्हणून मी एकदा म्हणालो होतो की आता शेतकऱ्यांनी ठेवायचं काय करायचं आता पाचपट रक्कम दिल्यानंतर आणि जर शेतकरी तयार होणार असतील तर मग आम्ही लढ्यामध्ये पुढाकार घेऊन आम्ही जे केलेलं आहे याबद्दल आमचं आम्ही त्याला विचारू इच्छितो असं का केलं तुम्ही आता समृद्धीच्या मार्गाला पहिल्यांदा विरोध झाला नंतर पाच पण टक्के जाहीर केल्यावर समृद्धीला लगेच शेतकरी ते घेऊन रिकाम केलं माझं मत शेतकरी आम्ही पाहिजे की जमीन द्यायची की त्याचा विरोध आहे आम्ही शेतकऱ्याच्यावर आहोत